नमस्कार शेतकरी मित्रांनो. राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी आजपर्यंतची सर्वात मोठी खुशखबर आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा पुढील 19वा हप्ता हा येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित होणे निश्चित असताना या हप्त्या अगोदर तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या पुढील सहाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे आणि याबद्दलची घोषणा काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर देखील केली आहे. तर मग ते आपल्या भाषणामध्ये नेमके काय म्हणत होते आणि कोणत्या तारखेला हा सहावा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्रामधील मोदी सरकारकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी सुरू करण्यामध्ये आली होती. त्या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एका आर्थिक वर्षामध्ये 6000 रुपये हे पाठवण्यामध्ये येतात. ही रक्कम 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यामध्ये येत असते. आणि यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील एकनाथ शिंदे यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू करण्यामध्ये आली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही योजना राबवण्यामध्ये येत असते. म्हणजे 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याची रक्कम ही राज्यामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यामध्ये आली आहे. तसेच 5 ऑक्टोबरला PM किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यामध्ये आले होते. म्हणजे राज्यामधील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता यावेळेस सोबतच देण्यामध्ये आला होता. दरम्यान आता PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो असा दावा प्रसारमाध्यमामध्ये करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत मिळणार हा एक मोठा सवाल आहे. दरम्यान आज आपण नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता हा पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत येऊ शकतो याबाबत सविस्तर अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग केव्हा जमा होणार आहे नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता? तर मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता हा येत्या काही दिवसांनी शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. तर नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता हा PM किसान सन्मान निधी योजनेच्या मागील 18व्या हप्त्यासोबतच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता. दरम्यान आता नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता देखील PM किसान सन्मान निधी योजनेचा येत्या 19व्या हप्त्यासोबतच शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची अगदी दाट शक्यता ही आता वर्तवण्यामध्ये आली आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे जर काही कारणास्तव PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे हे एकाच वेळी शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही तर अशा वेळी नमो शेतकरी योजनेचे पैसे हे PM किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्यानंतर काही दिवसामध्ये वितरित होण्याची शक्यता आहे. पण तरी देखील नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा येत्या फेब्रुवारी 2025 मध्ये पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यामध्ये येत आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये कधीपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये हा पैसा जमा होईल या संदर्भात राज्य सरकारकडून कोणतीच अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत हाती आली नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत मिळणार हे पाहणे देखील उत्सुकतेचे असणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.